नमस्कार, मी आहे ई. माझ्याने सुरू होतात बरेच सुंदर शब्द. मी ई ई इडली. मी गरम आणि मऊ आहे. मी स्वादिष्ट आणि आरोग्यासाठी चांगली आहे. चला जाणून घेऊया की आणखी कोणते शब्द ई ने सुरू होतात. E E E E E. E ने सुरू होणारे शब्द. ई ई इमारत, ई ई इस्त्री, ई ई इजार, ई ई इवलासा, ई ई इंद्रधनुष्य, ई ई इमारत. मी खूप उंच आहे, आकाशापर्यंत पोहोचते. उंच इमारत बनवा. चला सरळ उभे राहा, हात वर करा. खूप उंच, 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 खूप उंच. ई ई इस्त्री. मी कपडे नीटनेटके करते, सुळसुळीत आणि स्वच्छ. इस्त्री करण्याचं नाटक करा. इस्त्री हातात घेऊन हात पुढे मागे हलवा. कपडे सुळसुळीत करा. ई ई इजार. मी पारंपरिक पोशाख आहे, कमरेला बांधतात मला. इजार बांधण्याचं नाटक कर. कमरेला हात फिरव, नीट बांध.
E E इवलासा. इतकं लहान, छोट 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 छोट. आता तुम्ही इतकं लहान दाखवा. बोट आणि अंगठा जोडा, छोटी छोटी गोष्ट दाखवा आणि गोड आवाजात म्हणा, इवलासा. इ ई इंद्रधनुष्य. माझ्यात सात रंग आहेत. लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, आकाशी, जांभळा. इंद्रधनुष्य बनव. हात वर कर, मोठं कमान बनव. आकाशाकडे पहा आणि रंग म्हणा. लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, आकाशी, जांभळा. इडली, इडली, इडली.